बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज लोकशाहीच्या उत्सवाचा दिन, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दिन मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे, तर कोल्हापुरात देखील हा उत्सव मोठ्या धामधुमीत साजरा केला जातोय. आताच आपल्यासोबत कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार ऋतुराज पाटील आहेत. खरं तर आता ते नुकताच मतदान करून आलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, तुम्ही आत्ताच मतदान करून आला आहात, काय सांगताय?
आज आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आपण सगळेजण आपलं पवित्र हक बजवायला इथं येतोय आणि मग खऱ्या अर्थानं या महिन्यावरून महिन्यापेक्षा जास्त आपण बघितलं असेल की कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये एक वेगळा उत्साह आज या माध्यमातून निर्माण होत होता. सर्व नागरिकांची सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला या पाच वर्षामध्ये मिळाली आणि मग प्रत्येकाला आधार देण्याचं काम, प्रत्येकाबरोबर संपर्क ठेवण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केल्यामुळे मला विश्वास आहे की आज मोठ्या संख्येनं सर्व मतदार बाहेर पडलेले आहेत आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचे डोक्यावर हात ठेवून मला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळेल.
खरं तर गेल्या महिनाभरामध्ये तुमच्याकडूनही मोठ्या सभा, प्रचार दौरे घेण्यात आले, विरोधी पक्षांकडून देखील घेण्यात आल्या, काही घटना देखील कोल्हापुरात घडल्या, वैयक्तिक पातळीवर असू दे, राजकीय पातळीवर देखील विरोधकांकडून टीका करण्यात आल्या, या सर्वांकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, ही लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांना हक्क असतो, आपण वेगवेगळ्या सभा घेत असतो आणि या माध्यमातून आपापल्या पद्धतीने पोहोचण्याचं काम आपण करत असतो. विरोधक काय बोलतात काय नाही बोलत हा माझा अधिकार आहे, मी त्यांच्यावर टीका करायची नाही करायची, त्यांच्या पद्धतीचं उत्तर द्यायचं का नाही द्यायचं, पण मला विश्वास आहे कारण मी चांगलं काम करण्यासाठी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे आणि हा क्षेत्र हे पुढे कसं घेऊन जाता येईल, या माध्यमातून माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या घटकांना कशी ताकद देता येईल हा प्रयत्न माझा सातत्याने राहिलाय. मी निवडणूक त्यांच्या टीकेला लढवत नाहीये, ही निवडणूक मी चांगल्या विकासाला लढवतोय आणि मला विश्वास आहे की मी चांगलं करून दाखवण्यासाठी ही निवडणूक लढवल्यामुळे मला मोठ्या मताने आमच्या सगळ्यांचा विजय या माध्यमातून होणार आहे.
खरं तर तुम्ही आतापर्यंत अनेक प्रचार दौरे केले, सभा घेतला, कोपरा सभा घेतला, या सर्वां सभेमध्ये तुम्ही भाषणामध्ये सिक्स फोर लगावला, आज शेवटची मॅच आहे, काय सांगा?
मला वाटतं आम्ही स्कोअर चांगला केलेला आहे आणि दोन आज मतदान झाल्यानंतर दोन दिवसात निकाल लागल्यानंतर आपल्या लक्षातच येईल. आणि मला नेहमीच मी सांगत असतो की ऋतुराज पाटीलनं एकट्यानं काम या पाच वर्षात केलं नाही, तर माझ्याबरोबर आमचे जे प्रमुख घटक आहेत त्या सगळ्यांनी ताकद लावली म्हणून ऋतुराज पाटील आज या जागेवर पोहोचू शकतो.
स्कोर काय सांगता?
मला वाटते मी सांगण्यापेक्षा तुम्ही तेवीस तारखेला त्याची वाट बघा. पण हा विश्वास आहे मला की दक्षिण मतदारसंघाचा आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांचा विजय होणार आहे.
धन्यवाद सर. आताच आपल्यासोबत होते कोल्हापूर दक्षिणचे उमेदवार अ, ऋतुराज पाटील आपल्यासोबत होते.
झालो.
आता ते मतदान करून आले आहेत. खरं तर प्रत्येक सभेमध्ये त्यांनी सिक्स फोर तर लगावलाय, मात्र आता देखील त्यांनी चांगला स्कोअर केलाय आता ते म्हणाले आहेत. मात्र येणाऱ्या तेवीस तारखेलाच कळेल की ही मॅच कोण जिंकणार आणि कोणाचं स्कोअर चांगलं होणार. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.